आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड आम्ही सुद्धा आमचा एक वगा द्यायला काहीच हरकत नाही आम्ही तो देऊ पण पर... अतिवृष्टी झालेली आहे काही बऱ्याच ठिकाणी नुकसान देखील झालेले आहेत तरी या संदर्भात आपण आपल्या सिरडीचे खासदार म्हणून निश्चितपणामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा फटका संपूर्ण शेती व्यवसायाला बसलेला आहे संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि भविष्यामध्ये शेतीची अनेक ठिकाणची माती वाढल्यामुळे पुढच्या अनेक वर्ष शेती नापेल राहणार आहे आणि आज जे शेतीमध्ये उभं केलेलं होतं ते सर्व पीक मातीमोल झालेलं आहे पूर्ण जवळजवळ नष्ट झालेलं आहे त्याची काहीच म्हणजे कांदा असेल सोयाबीन असेल आणि तोच फटका आता प्रामुख्यानं संगमेर अकोले श्रीरामपूर नेवासा या आमच्या नगर जिल्ह्यामध्ये देखील तोच फटका जसं धाराशिव लातूर बीड या जिल्ह्यामध्ये बसला त्याच पद्धतीचा फटका आमच्या भागामध्ये दे देखील बसलेला आहे आणि म्हणून उभ्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं ओल्या दुष्काळाची जी मागणी होते आहे ती अत्यंत रास्त स्वरूपाची आहे आणि महाराष्ट्र सरकारने निश्चितपणानं हा ओला दुष्काळ तर जाहीर करावाच हो पण मी म्हणे यापुढे जाऊन की महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांची जी मागणी आहे की खऱ्या अर्थानं कर्जमाफी झाली आहे आणि सात बारा कोरा करण्याच्या ज्या घोषणा आहेत त्या खऱ्या अर्थानं अंमला याव्यात आणि सात बारा खऱ्या अर्थानं कोरा करण्याची ती आता खऱ्या अर्थानं वेळ आहे आणि म्हणून मी सरकारला विनंती करेन की सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करावा आणि सरकारच्या तिजोरीमध्ये खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अनेक अशा योजना आहेत ज्या योजनेवर विनाकारण खर्च होतो तो खर्च आपण अशा काही विकासाच्या योजना आहेत मी मागच्या वेळेला खासदार अशा एकशे पंच्याऐंशी योजना त्यावरचे अर्थमंत्री चिदंबरम यांच्या समोर मांडल्या आणि त्यांनी तात्काळ निर्णय ता ता घेतला होता ब्रिंदगड अशा काही योजना आहेत की जो खर्च विना अनाट आहे तो सर्व खर्च आज ह्या ओल्या दुष्काळातील बाधित सर्व शेतकऱ्यांच्यासाठी वापरात आणावा आणि असा निती निश्चितपणानं जर तर तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांचं जीवन सुखमाय होईल भयावह अवस्था शेतकऱ्यांच्या आज कुटुंबामध्ये निर्माण झालेले आणि सर्व स्तरावरनं ही मदत शेतकऱ्यांसाठी झाली पाहिजे अशी विनंती या ठिकाणी साहेब आता अनेक असतील असतील मंत्री त्यांनी एक एक पगार याच्यासाठी दिलेले आहेत मदतीसाठी तर आपण खासदार म्हणून कसं आवाहन करणार बाकीच्या खासदार साहेब निश्चितपणानं आम्ही सुद्धा आमचा एक पगार द्यायला काही हरकत नाही आम्ही तो देऊ परंतु ह्या पा मी तर असं म्हणेन हि जे मी काय बोलतो आहे की अशा अनेक ठिकाणचा पैसा आहे की तो पैसा त्याचा उपयोग समाजासाठी होत नाही कुणासाठी होत नाही असा पैसा डायव्हर्ट करण्याची गरज नितांत आहे आणि सरकारला देखील माहिती आहे की कुठे पैसा काही योजना बंद करून जर दिला तरी चालेल हा पैसा शेतकऱ्यांसाठी दिला तर मला असं वाटतं ते फार यथार्थ योग्य राहील महाराष्ट्रात आणि देशात अशा अनेक स्वयंसेवी संस्था आहेत अनेक असे उद्योगपती आहेत की ज्यांच्या जवळ प्रचंड पैसा आहे त्याचप्रमाणे अशी काही देवस्थानं आहेत की ज्यांच्या जवळ प्रचंड पैसा आहे हा सर्व पैसा मला असं वाटतं या व्यवस्थेसाठी आज शेतकऱ्यांच्या घरामध्ये म्हणजे या अत्यंत गंभीर अशा अडचणीच्या कालखंडामध्ये तो जर उपकार आणला तुम्हाला असं वाटतं ती एक अत्यंत समाधानाची आनंदाची बाब होईल महिन्यावर त्यांना आवाहन करतो सैवास संस्थांच्या निधीतून काही पैसा द्यायला हरकत नाही आहे त्याचप्रमाणे इतर अनेक ज्या काही देवस्थान आहेत मोठमोठी त्यांनी त्यांच्या तिथला पैसा द्यायला हरकत नाही आहे आणि जे अनेक म्हणजे अंबानी आहेत धाडाणी आहेत अशा अनेक उद्योगपती आहेत प्रचंड की त्यांनी सुद्धा खरं यामध्ये अत्यंत पुढाकार घेऊन पैसा द्यावा अशा प्रकारची विनंती आणि करतो